नमस्कार. कोकणातल्या मासेमारीचा आणखी एक प्रकार आज तुम्ही पाहणार आहात. बगळा ज्याप्रमाणे तडीवर राहून मासे मारण्याचा प्रयत्न करतो त्या प्रकारचे मासे नाहीत. मासे आम्ही आज कसे मारतोय त्याचा एक वेगळाच प्रकार आज तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय, जरूर पहा. रापणीला सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात येथे मासे कसे मारायचे हे आपल्याला दाखवणार आहोत. आज एक वेगळीच टीम येथे मासे मारण्यासाठी हजर झालेली आहे. आज एकत्रित जेवण करायचं असं ठरलं गेलं, असा निर्णय घेतला गेला आणि त्याच्यासाठी मासेमारी करायची आणि ती मासेमारी वेगळ्या प्रकारे करून आज आम्ही एकत्रित जेवणार आहोत. आणि मासेमारीचा हा आत्तापर्यंत आपल्यासमोर खूप मासेमारीचे प्रकार दाखवले, परंतु आजचा हा वेगळाच मासेमारीचा प्रकार आपल्याला दाखवतोय. झाडाच्या फांद्या तोडल्या आहेत आणि झाडाच्या फांद्यांनी संपूर्ण पाणी ढवळून काढायचं आहे आणि त्याच्यातले मासे आपोआप डोकं वर काढतील त्यावेळी धरायचे आहेत. आता पहा, याच्यामध्ये कोळंबी आणि मासे खूप मिळणार आहेत. मी आपल्याला शेवटी दाखवणार आहे, तोपर्यंत हा प्रकार पहा. अशा प्रकारे ही मासेमारी केली जाते. ही मजा कोकणातच आपण घेऊ शकतो आणि कोकण आमचं जे सुखी आणि समृद्ध आहे ते याच कारणामुळे अशा प्रकारे मासेमारी करून आम्ही कित्येक वेळा एकत्रित जेवण करतो आणि ही जी मजा आहे ती खरोखर वेगळी मजा आहे.
आई सवार होय काय?
चल, फिर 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 लवकर.
भेटलो ना मग.
तो बरोबर, तो बरोबर.
दांडक्या तोडून टाक, हैसून तोड, बाकी सगळं फेकून दे.
तुम्ही मोडला मग पाणी कसे टाकलेलं आहे? सगळं उडवून जा. काय करू?
अरे. हे बघ, भरल्या. ए, हे बघ कसली ती. हा, तशीच मिळते बघ. पायावर आपटोकला. तुम्ही काय करता तडीवर? खाली या ना.
मी बघतो.
काय बघतो?
कमल बसला तर बघ. ए, ढवळ.
आधी उतरलो हो. सगळे तडी.
सगळ्या तुम्ही तडीत राहता. आपोआप सगळे.
ठीक आहे झाबरी, भाजी झाबरी घे. किती झाबरी टाका ती.
ए जयरामा दाबे दे.
काय बुडायला तर मिळणार नाही.
दीपक आहे, दीपक आहे.
खाली या. असेल अरे. हा, पाण्यात जाऊ. हा.
मोठो मासो. जयराम धर.
हबो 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 हे हबो एक हबो आहे इथे बघ केवढा होतो.
तोच तो इकडं हवं.
दीपक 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 दीपक, हैते जा ना, हैते जा ना, हैते दाखव ना बांधावर दाखव इथे बांधावर.
जयराम धर. धर, धर.
हो, पण तू
हा?
ए, हवं, ए, शाखा इकडं ना काय नाही.
हा, ये, येऊन दे. ही बघ तिकडे.
जयराम धर.
हे जाऊन दे, घेते बघ.
दे रे, का रे तिथं आहे. हे बघ काय करतात.
पुढे गेले म्हणून तिकडे गेलो.
म्हणजे माझ्या नदीत उडी मारली.
माझं पण इलीच ना उडी
हे अमोल, तडी काय शेक बघ एवढा लागला तिकडे पकड.
ए जय धाबली दे.
आपण घोसायला उडूया. तडी आपोआप लागली. चांगला नाही दीपदा, आणखी 15 मिनिटांना तडी चांगला लागाल.
ए, कुर्ली दुकान टाकलं ना. धरू नको तू त्यांच्यावरच
काय घरा वर गेला पाणी. वर यायला घालू का तू? हे वर गेलाय.
वरतून खाली घोसाळा वडीत आणता, वरतून खाली आण, जमिनीवर ना घेऊन जा वडीत, तिकडनं उलटो आण खाली इकडे.
वरतून ये वरतून. ए ह्याच्यातून जाऊ नको अंकुश, वरतून खाली ये.
वर वड वर वड, जमिनीवर वड, जमिनीवर नाही घेऊन जा आणि येताना उलटो तिकडनं घेऊन ये खाली सगळ्या.
हो मग डबल 2-3 वेळा हो.
नाही तो करता येत.
वर गेला कोऱ्या पाण्यात सगळ्या हो.
आता सगळे वरती गेली असती.
वरती गेली ना ते जाऊन दे, ती मग अडवता येतो. अरे ये ये जाऊ वाढले लावून ठेवा होय.
त्यांची घेऊ दे खाडीतली आपली.
अडीतली हा.
बबन ह्याच्या वर
ह्याचा नाही
आम्ही यावर तर
सवारी शेंगटी भेंचोद
ए बबनदा धरू दे, बबनदा धरी चांगलो.
काटे काटे मोड बरोबर.
बबनदा तू चिंगळा धर,
हा. ए भोवड्या इकडे ये. भोवड्या इकडे ये.
लाग घेऊ
शेंगटी
काका घेत बरोबर.
बाब्या थैसर काटे राहू. ए भोवड्या इकडे ये.
तिथे जा, तिकडे जा.
हा इथं वरती यायचं.
चल बबन गोसाळा वड चल.
बाबू
फिरव, चल वाढ बाबा ये.
ए वळ रे, हल वळ इकडे इकडे इकडे.
अमोल शेताचं बोर सगळं वर गेलो.
नाही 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 नाही
सगळं वरती निवडतात नाही ना पाणी उचा
अरे असली काटे लागते, काटे लागते.
होय हिल लावू होय तू मोठी लावू तुझी.
होय का?
हे विन लावून उपयोग नाही.
तिकडे आला तिकडे गेलो ना खंय जाणार ना तो पैसे खंयच काय. अरे पण भेटाल कसं मग सगळं भेटाल. ह्या मधला घाण काढू को बरोबर. जाम शेताचं बोर वर गेलो.
ऐक हो
वर गेला.
पडली हातात ना खाली, मोडलेली आहे पुरी.
अमोल बाबू शेताचं बोर सगळं वर गेलो.
म्हणत तसे मासे नाही मिळाले का?
मासे ना गुंजी ना एक पण भेटली.
बघ ए तात्या परत शेंगटी काढली ये.
अरे ती काठी मोडलेली आहे बघ.
हा ना इकडे इकडे इकडे.
नाही काटे मोडले, काटे मोडलेले नाही या.
काय नाही बघ तर त्या आईला. हवा हा काटे मोडलेली आहे बघ.
वर शेक जाम गेलो अमोल.
हा हे
गेली होती, गेली होती.
हा ना
काटे मोडलेले हा.
नाही ना धर.
मग तीच ती
हो रे हो तात्या
पुढे जाऊ नका पाठीला.
कशी काय ते टाक तशीच.
मास
काटा मोड गाण फाडी काय लावड्या का काटा पाठीवर मोड पाहिलं.
काटेवर मोडलेलो आहे, ह्याचं मोडलेलो हो एक मोडूच.
हो ना तो मोडलेलो.
हा थांब.
मी ती मगाशी काढलात ती गेली होती की
हो हा हो हा.
ती गेली होती.
हो
त्या वरचा अडवूया ना जरा, त्या गेलो त्या
वरती मोप शेकाचो पोरा सगळं
तुमचा लागतो धरूया आता.
दोन मोठे अंडीवाले जाऊ दे.
हा तर त्याकाच घेऊया.
सगळं शेक वर गेलेलो.
नाही नाही एक इंच लावूक लागत नाक्यावर.
आता एक ऊन थोडी
आयुष्य तुम्ही काय रे आयला मासे निवडू खय घेतला कॅमेऱ्यासमोर.
झाला झाला ना.
हे अरे बघ.
काका खर्ची बघ.
अरे खर्ची उतानी पडले.
कॅमेरा.
त्याला गुंजी नाही भेटली का म्हणून नाही?
हो, इथे काहीतरी खर्ची टाकला ना.
ती बघ हा.
वर गेलं म्हणजे सगळे. होय, निवाळ्या तर खाली येते परत.
वर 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 उडूया.
वर वर वळूया.
भेला माका.
नाना, कोण आला?
या होत आहे रे.
ये देखो इधर डाला. दूर आला डोक.
मासे आमचा हात रे, चल.
पाण्याची बॉटल काय?
चिंगूळ जाम अरे, पण काय चिंगळ निवडीत नाही ना कोण. तरी चव ती चिंगळा खा. त्यांका हवे मासे.
दमलो रे दमलो.
मासे खाऊन कंटाळले लोक.
वरती
चिंगळा ती चव आहे ना.
झाडाच्या फांद्या पाण्यामध्ये ओढल्यामुळे कोळंबी म्हणा, मासे म्हणा, सगळे एकदम कडेला येतात आणि ते पकडण्याची कशी घाई लागली आहे बघा.
मोठा होता काहीतरी रे.
हात घालतो आणि बाहेर घालतो.
चावता की काय?
ए काय रे?
आता इकडनं गेली असतात. थांब, पाणी पितो, पाणी पितो म्हणून थांबलो.
पाण्यामध्ये अशा प्रकारे झाडाच्या फांद्या ओढून पाणी ढवळलं जातं आणि पाणी ढवळल्यामुळे सर्व मासे कोळंबी तडीला लागते आणि ती फक्त हाताने निवडावी लागते. मासे मारण्याचा एक अद्भुत प्रकार.
लागते की लागतो.
दोन होती.
दोन दोन चिंगळा आहेत, सट्टी पांढरी आहेत.
ए, खाली या, खाली या.
हे माशांचे मिळालेले वेगवेगळे प्रकार.
धर.
अजूनही मासे आहेत, एकत्रित केल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा दाखवणार आहे.
हे बघ, हे बघ, हे बघ, आणले आणखी. हे बघ, आणले.
हे बघ.
हे बघ, एकत्र करायचे काय, हे बघ कसे.
हे बघा असे मासे आणतायत.
मामा येईन लाव पोट्या त्याच्या.
आता हे मासे पकडण्याची शेवटची घाई चालू आहे. पकडणारेच हैराण झालेले दिसत आहेत. मासे तर खूप पकडलेत आणि आज आम्ही सर्व मच्छी ते बघा कसं काढतायत, एकत्र भोजन करणार आहोत आणि त्याच्यासाठी ही मच्छी मारली आहे. मी आपल्याला सगळी एकत्रित केलेली मच्छी दाखवणार आहे. हे तर मासे मारणारे मास्टर आहेत, समोर दिसताय ते. आपण पाहू शकता झाडाच्या फांद्या ओढल्यामुळे पाणी गडळलं गेलं, ढवळलं गेलं आणि त्याच्यामुळे मग अशा प्रकारे मच्छी तडीला लागलेली आहे आणि ती आता हातानं सुद्धा पकडता येते. प्रत्यक्ष पहा, आता ती मच्छी मी हातानंच पकडतोय. पाण्यामध्ये राहिलेली छोटी मच्छी आता डोकी वर काढून फिरतायत. पाण्यामध्ये पाणी गदळल्यामुळे पाण्यात जात नाहीयेत. अशा प्रकारची कोळंबी या पाण्यामध्ये मिळते. अशी खूप कोळंबी मिळाली आहे. मी आपल्याला सर्व एकत्रित दाखवतोय.
होय, हे अशा प्रकारची मच्छी.
हा? काय आता?
थांब रे, थांब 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 थांब. दीपक, दीपक जरा थांब, दीपक जरा थांब.
ए, चल माझ्याकडे.
माझं कट करून टाक.
मासे मारून पूर्ण झालेले आहेत आणि आता सगळे मासे आम्ही एकत्र केले आहेत.
रुंद कर. हा वर सुक्यात घे रुंद करून.
चिंगळे चिंगळे वर कशी आधी बारीक टाक, चिंगळे इकडे काढ मोठे, त्याच्यानंतर फोटो काढूया. चिंगळे सगळे इकडे काढ.
हे बाबू, बाबू, सगळी चिंगळा ह्या माशावर टाक, वर टाक.
मग तेच करूच्या, तेच करूचा.
शेंगटू टाकून दे.
काय जय कोण बिरे?
हे बाबू, मी जरा बसत होते.
जादा वजन होईल.
काय?
अशा प्रकारे मच्छीमारी पूर्ण करून आता आम्ही स्नेहभोजन करणार आहोत आणि मच्छीमारी आमची पूर्ण झालेली आहे.
शेंगटी काय वर.